जगाचा पोशिंदा तो बळीराजा, परंतु हा बळीराजा सध्या विविध संकटाचा सामना करतोय. दुधाला बाजारभाव नाही, कांद्याला बाजारभाव नाही, शेतकऱ्याची अवस्था मुख्य बिचारी अशी झालेली आहे. आपल्यासोबत सविताताई पोखरकर आहेत, त्यांच्या 20-21 गायी आहेत. दुधाचा व्यवसाय त्यांनी चालवलेला आहे, परंतु बाजारभाव नसल्यामुळे हा व्यवसाय पूर्णपणे आतबाट्यामध्ये आहे. शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आज पिंपळगाव खडके या ठिकाणी आले होते. ते आले असताना ह्या सविताताई पोखरकर यांनी त्या ठिकाणी आपल्या व्यथा मांडल्या. शेतकऱ्याला जर तुम्हाला बाजारभाव द्यायला परवडत नसेल तर ही आमची जनावरं सरकारने सांभाळावीत, अशा प्रकारची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी जी माझी लाडकी बहीण ही जी योजना जाहीर केलेली आहे आणि दर महिन्याला महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत, ही सुद्धा योजना फसवी आहे. तुम्ही महिलांना, शेतकऱ्यांना हमी बाजारभाव द्या. असे 1500 रुपयाची भीक देण्यापेक्षा आमचा बाजारभाव आम्हाला योग्य दिला तर आमचे भाऊ आम्हाला सांभाळायला सक्षम आहेत, अशा प्रकारची कणखर भूमिका सविताताई पोखरकर यांनी घेतलेली आहे. ताईंना नेमकं काय सांगायचं आहे, कशा प्रकारे दुधाचा व्यवसाय चालवत आहेत आणि कुठल्या संकटाला ते सामोरे जातात. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव सविता दीपक पोखरकर. तर मी पिंपळगाव खडके इथून बोलते.
ताई, तुम्ही किती वर्ष हा दुधाचा व्यवसाय करता?
25 वर्ष आम्ही दुधाचा व्यवसाय करतो.
किती गायी आहेत?
आमच्याकडे 21 गाई आहे.
कुठल्या जातीच्या गायी आहेत?
हॉस्टेल गाई आहे सगळ्या.
सगळ्या हॉस्टेल गाई. सर्वात जास्त दूध देणारी किती लिटर, म्हणजे जास्त लिटर देणारी गाई कुठली, किती लिटर देते जास्त दूध?
जास्तीत जास्त 25 ते 30 लिटर काय.
दोन्ही टायमाचं का एका टायमाचं?
दोन्ही टायमाचं मिळून.
सध्या दुधाला बाजारभाव काय आहेत?
सध्या दुधाला बाजारभाव आम्हाला भेटतोय 22 ते 23 रुपये बाजारभाव भेटतोय.
आता तुम्ही हा जो व्यवसाय करता, 22 रुपये बाजारभाव, हा व्यवसाय परवडतो का? कारण दुधाचे बाजारभाव आणि खाद्याचे बाजारभाव निम्म्यापेक्षा आधी फरक आहे.
दुधा काही एक परवडत नाही. खाद्याचे बाजारभाव आणि जे हिरवा चारा आपण जो बाहेरून विकत घेतो असं अजिबातही परवडत नाही. साधं शेणही शिल्लकला राहत नाही आम्हा शेतकऱ्यांना. आज ही परिस्थिती आहे शेतकऱ्यांची, दूध व्यवसायवाल्यांची, सगळ्यांची ही परिस्थिती.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आज तुमच्या गावामध्ये आले होते. त्या ठिकाणी तुम्ही भाषण करताना अनेक व्यथा मांडल्या, काय त्यामागचं कारण?
त्यामागचं कारण असं आहे का आम्ही खूप आज गेले 8 ते 9 महिने झाले आमच्या दुधाला पहिलं 37 ते 38 रुपये बाजारभाव भेटत होता. त्यावेळेस नव्हतं काय अनुदान, नव्हतं काय SMS नव्हता, फॅट नव्हती, सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना तो बाजारभाव भेटत होता. त्याच्यानंतर जे मंत्री साहेबांनी जे हे सांगितलं की 8-5चे SMS, 3-5 fat, ही जे प्रत्येकाच्या तालुक्यानुसार, वातावरणानुसार आणि गायांच्या चाऱ्यानुसार ही अवलंबून असतं गायांवरती, तर ही जी लागत नाही. त्याच्यानंतर दुधाचे बाजारभाव एवढे कमी झाले की आज 22 आणि 23 रुपयांनी आम्ही दूध घालतोय.
सरकारने 30 रुपये बाजारभाव जाहीर करून 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे.
हे अनुदान फसवं अनुदान म्हणायला लागेल का, तर आता 2 महिन्यापूर्वी जे मार्च एप्रिलमध्ये जे अनुदान त्यांनी जे जाहीर केलं होतं त्यातले 25 ते 50% लोकांना आलं, 50% लोकांना अनुदानाचा एकही रुपया आला नाही.
आता सध्या जे तुमच्या 21 गायी आहेत यांचं दूध किती सुरू आहे?
आमचं दूध आहे 150 लिटर, 150 ते 160 लिटर.
दररोजचे किती पैसे होतात?
दररोजचे पैसे होतात 3500, 2 ते 2,500 रुपये.
मग बाजारभाव जास्त असते तर किती फायदा झाला असता आणि सध्या तोटा किती होतो?
आज जर 40 रुपये बाजारभाव असता तर आमचा दर दिवसाचा फायदा होता 1700 ते 1800 रुपये दर दिवसाचा फायदा होता. आणि महिन्याचा बघितला तर 50 ते 55 हजार हा आमचा दर महिन्याचा बाजारभाव भेटला असता आम्हाला.
तुम्ही मगाशी मंत्री सॉरी राजू शेट्टींच्या समोर बोलताना असंही म्हणाले की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जी आता नुकतीच घोषणा केलेली आहे लाडकी बहीण माझी, ही जी योजना जाहीर केलेली आहे त्याचे 1500 रुपये मिळणार आहेत. ह्या योजनेबद्दल तुम्ही नाराजी व्यक्त केली, त्या नाराजी मागचं नेमकं कारण काय?
नेमकं कारण असं आहे का आम्ही शेतकरी महिला खूप कष्ट करतो, सकाळपासून कष्ट करतो. जर आमच्या कष्टाला जर किंमत मोल भेटत नाही आमच्या कष्टाला, मग आमच्या आयते पैसे घेण्यापेक्षा आमच्या कष्टाला जे दुधाला हमी भाव द्या, आमच्या कांद्याला बाजार द्या, ते हे करण्या याच्या मागचं आमची नाराजी व्यक्त आहे का तर आमच्या मालाला बाजारभाव भेटला पाहिजे, दुधाला बाजारभाव भेटला पाहिजे आणि त्या एवढंच अपेक्षा.
तर इथं शेतकरी संघटनेचा मगाशी मेळावा झाला. तुमचं हे जे गाव आहे हे दुधाची पंढरी म्हणून ओळखली जाते. दूध उत्पादक व्यवसाय मोठ्या प्रमाणात या गावामध्ये होतो, परंतु त्या मेळाव्याला अत्यल्प प्रतिसाद लाभला. राजू शेट्टींनी पोटतिडकीनं मुद्दे मांडले, लोक मेळाव्याकडे का येत नाही?
लोक मेळाव्या काय येण्याचं काय एवढंच आहे का म्हणतात काही एक होणार नाही, किती तुम्ही हे करा होत नाही काही, ते खरंच लोक पुढे जाण्यापेक्षा मागे राहतात.
शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
खूप शेतकऱ्यांनी, महिलांनी, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे का तर नाही का ना आपला फायदा आहे आपल्या शेतकऱ्या का तर नंतर आपल्याला जसं विचारलं जातं मतदानाच्या वेळेस, आता नाही ना आपल्याला, आपल्या फक्त उपयोग करून घेतला जातो असंच म्हणायला लागेल.
आता तुम्ही हा जो दुग्ध व्यवसाय करताय, जोडधंदा, तुमच्या इतरही काही महिला तालुक्यातल्या बाहेरच्या करत असतील, तुम्ही त्यांना या निमित्ताने काय आव्हान कराल, कशा प्रकारे अधिक चांगला व्यवसाय केला पाहिजे?
अधिक चांगला म्हणजे नियोजन, पहिलं म्हणजे नियोजन आणि टायमिंग टू टायमिंग, प्रत्येक गोष्टीला टायमिंग जर दिला तर नियोजन व्यवस्थित होतं.
तुमच्या या व्यवसायाला कुटुंबामधून घरच्यांचं सहकार्य मिळतं?
आम्ही कुटुंब मिळूनच सगळं करतो. आमचं 7 जणांचं कुटुंब आहे. आम्ही साती जण आम्ही हेच व्यवसाय करतो.
दूध कुठल्या डेअरीला घालता?
आमचं श्रीराम डेअरीला.
काय दिवाळीला बोनस वगैरे मिळतो का?
हां, भेटतो ना.
तुमच्या कुटुंबामध्ये माणसं किती आहेत आणि ह्या दुग्ध व्यवसायावर तुमचं कुटुंब चालतं का?
25 वर्ष आम्ही हाच हाच व्यवसाय करतो. का तर शेती कमी असल्यामुळं आम्ही ह्याच व्यवसायावर अवलंबून आहे. आमचं कुटुंब त्याच्यावरच उदरनिर्वाह. पण आत्ता जी परिस्थिती आहे, म्हणजे 7 वर्षापूर्वी जो बाजारभाव होता, तेव्हा नाही का ना हा बाजारभाव होता, पण तेव्हा पशुखाद्याला बाजारभाव कमी होता आणि औषधं वगैरे सगळं कमी होते त्यावेळी. आता महागाईच्या काळामध्ये आता परवडत नाही हे धंदा आणि त्याच्यामुळं कुटुंबाला हे आर्थिक नुकसान सोसायला लागते.
दुधाचे बाजारभाव ज्या पद्धतीनं, ज्या प्रकाराने उतरलेत, म्हणजे बाबा अगोदर 35-38 होते, आता 22 रुपयावर आलेत, खाद्याचे दर मात्र आकाशाला भेटलेत.
25% कमी करणार बोलले होते पण असं काही झालेलंच नाही आहे. तर दर महिन्याला बाजारभाव हे वाढत चालले. कांडीची जर वेगवेगळी प्रत आपल्याला जर SMA fat लागत असेल तर आपण चांगल्या प्रतीची कांडी वापरतो, चांगल्या प्रतीचा भुसा वापरला जातो. तर त्याच्यासाठी काय होतं, बाजारभाव त्याचे खूप वाढले, त्याच्यामुळं काय आपल्याला हेच नाही होते.
तर एक वेगळा प्रश्न, आता लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या, शिवाजी आढळराव या तालुक्याचे, आंबेगावकरांनी सुद्धा त्यांना प्रतिसाद म्हणावा असं दिला नाही, त्याचं काय कारण असेल? एक महिला शेतकरी म्हणून काय वाटतं?
सगळ्या शेतकऱ्यांचा हाच हे गेले 8 ते 9 महिने झाले कांदा आणि दूध व्यवसाय हा सगळ्यांचं हे झालंय, त्याच्यामुळे सगळे शेतकरी नाराज असल्यामुळं सगळ्यांनी हे केलं.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढे आहे, राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील मंत्री आहेत, सहकार मंत्री आहेत. विधानसभेला त्यांच्या विरोधामध्ये कदाचित देवदत्त निकम, सुरेश भोर, राजाराम बानखेले अशी नावं असण्याची शक्यता आहे. दिलीप वळसे पाटलांच्या 35 वर्षाच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
हो, आम्ही समाधानी आहे.
जर वळसे पाटलांच्या समोर देवदत्त निकम उभे राहिले तर या तालुक्याचा आमदार कोण होईल?
साहेब.
का वळसे साहेबच का?
आतापर्यंत वळसे साहेबांनी खूप साथ दिली आंबेगाव तालुक्याला. तर त्यांनी खूप म्हणजे आमच्या स्वतःच्या गावाला म्हणजे खूप आमच्या गावामध्ये प्रगती सगळं उपलब्ध करून दिले आम्हाला.
आता तुमच्या गावात आपण ज्यावेळेस प्रवेश करतो, रस्त्याला खड्डे जास्त अशी अवस्था झाली, काय मागणी?
वळसे साहेबांना काय सांगाल, त्यांनी हा व्हिडिओ पाहिला तर?
त्यांना एवढंच सांगन, आता जरा पावसामुळे रस्त्यांना खड्डे वगैरे पडले, त्याच्यामुळे रस्त्यांची दुर्व्यवस्था झाली, तर थोडं रस्त्यांकडे लक्ष द्या.
सध्या शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहे. या शेतकऱ्यांना सरकारने आधार देण्याची गरज आहे, परंतु म्हणावा असा आधार मिळत नाही. जी मंडळी सत्तेवर नसतात ती मंडळी सत्तेवर येण्यासाठी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन भूमिका मांडतात आणि सत्तेवर गेले की शेतकऱ्याला सोयीस्कर विसरतात. ही दुर्दैवी परिस्थिती आहे. भविष्यकाळामध्ये शेतकऱ्यांना जर आधार दिला नाही तर शेतकऱ्याचं पूर्णपणे अक्षरशः कंबरडं मोडलं जाईल. आज दुग्ध व्यवसाय पूर्णपणे अडचणीमध्ये आलेला आहे. कांद्याची शेतीसुद्धा परवडत नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश केंद्र सरकारला पाहायला मिळालेला आहे. राज्य सरकार शेतकऱ्यांचा आक्रोश प्रामुख्याने समजून घेऊन सोडविल अशीच अपेक्षा, आणि जर प्रश्न सोडवले नाही, त्याच्यामध्ये प्रामाणिकपणा दिसला नाही तर लोकसभेपेक्षा वेगळं चित्र पाहायला मिळणार नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Khadki Pimpalgaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.